जेनी आणि जादुई तारामासा ही अनेक रहस्यांनी भरलेल्या मजेशीर कादंबरीला मी वाचायला सुरुवात केलेली आहे. याच्यापूर्वीचे <coughs> याच्यापूर्वीच्या व्हिडिओत मी तिचे सुरुवातीचे काही पेजेस वाचलेले आहेत. आता मी त्या पुढील पेजेस वाचण्यास सुरुवात करत आहे. पण त्यापूर्वी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी काय वाचले ते सांगते आहे. भाग एक, त्यामध्ये जेनी, बारा वर्षाची जेनी वर्षाच्या मध्येच नव्या शाळेत नव्या वसतिगृहात प्रवेश घेते. त्या प्र त्या वसतिगृहात तिला मिस हार्ट वसतिगृहाचे प्रमुख असलेली मिस हार्टमन भेटते. पण मिस हार्टमनला जेनीचं नाव ऐकून, तिच्या वडिलांचे नाव ऐकून धक्काच बसतो. तिला तिच्या वडिलांविषयी, आईवडिलांविषयी जाणून घ्यायचं असतं. पण जेव्हा जेनी त्या तिला सांगते की ते आता ह्या जगात नाहीत, ते वारलेत, ते ऐकून जे मिस हार्टमनला खूप आत खूप दुःख होतं. तिला धक्का बसतो आणि ती तिच्या बारा वर्षापूर्वीच्या भूतकाळात हरवते, जिथे ती आश्रमात शिकली होती, जिथे तिला जेनीचे वडील आ स्टीव्हन्सन, तिच तिचे अनेक मित्र हॅमी, ॲडविन इतरही भेटले होते. त्या आश्रमाचं वर्णन केलेले प्रकरण मी आतापर्यंत वाचले आहे. स्टीव्हन्सन, जसू आणि हॅमी, ॲडविन यांची पहिली भेट कशी झाली तेही प्रकरण मी वाचलं आहे. आता त्या पुढील प्रकरणाला, त्या पुढील पेजेसला मी वाचण्यास सुरुवात करते, ते तुम्ही ऐकू शकतात. आणि तुम्हाला असंच याच्या पुढील व्हिडिओ ऐकायचे असतील, जे जेनी आणि जादुई तारामासामध्ये पु पुढे काय हो झालं असेल याचं रहस्य उलगडायचं असेल तर ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर सात वाजेच्या वाज सात वाजता टोल पडला. आश्रमातील प्रत्येकजण प्रार्थना हॉलमध्ये जमले. पण पण स्टीव्हन्सन! तो विद्यार्थ्यांनी घालावयाचा लाल पायापर्यंतचा झगा सावरत सावरतच प्रार्थना हॉलमध्ये धावतच दाखल झाला. हॅमी व जसूने त्याच्याकडे जरा रागातच बघितलं. तो त्यांच्या ते त्याच्याशी काही बोलणार त्याच्या दुसऱ्या क्षणी मास्टर लिओ मार्करने प्रार्थना हॉलमध्ये प्रवेश केला. तशी सर्वत्र शांतता पसरली. सर्वांनी डोळे बंद केले. एक हात आपल्या हृदयावर ठेवत मास्टर लिओ मार्करच्या मागे आश्रमाची प्रार्थना बोलू लागले. तसं प्रार्थना संपताच सर्वजण प्रार्थना हॉलमधून बाहेर पडले. ज्याच्या त्याच्या कामाला मार्गी लागले. आश्रमात पहिल्या वर्षी ठराविक शिक ठराविक विषय शिकवले जात. पण शेवटच्या दोन वर्षी तुम्ही ज्याच्यात प्रवीण असाल, तुम्हाला जे आवडत असेल.
आवडत असेल तोच आणि तोच विषय विद्यार्थ्यांना शिकवला जाई. जेणेकरून आश्रमात आलेला प्रत्येक विद्यार्थी पुढील आयुष्यात प्रत्येक गोष्टीत सक्षम, आत्मनिर्भर बनेल. पहिल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना वनस्पतिशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र व प्राणिशास्त्र शिकवलं जात. जसूला रसायनशास्त्राची खूप आवड होती. तिला रसायनशास्त्राचं पूर्ण ज्ञान अर्जित करायचं होतं. तिला लोकांना दैनंदिन कामात उपयोगी येतील व ते घातकही असणार नाही असे असे बरेच पदार्थ तयार करायचे होते. खासकरून शेतीसाठी फायदेशीर असतील व त्रासदायकही असणार नाही असे काहीतरी तिला करायचं होतं. तर हॅमीला भौतिकशास्त्राचा उपयोग करून नवनवीन यंत्र तयार करायचे होते, जेणेकरून माणसाचे श्रम, वेळ सर्वच वाचेल. तर स्टीव्हन्सनला वनस्पतिशास्त्राची आवड होती. आश्रमात आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयात तज्ज्ञ व्हायचे होते. कोणाला वैद्यकशास्त्रात, कोणाला प्राणिशास्त्रात, कोणाला साहित्यात, कोणाला अर्थशास्त्रात, एक ना अनेक असे बरेच. आणि आश्रमात तसं पोषक वातावरणही त्यांना भेटत असे. पहिल्या वर्षाचे सर्व विद्यार्थी आज आश्रमातील शैक्षणिक वर्गाला सुरुवात करणार होते. त्यांचा पहिलाच वर्ग होता वनस्पतिशास्त्राचा. त्यांचे प्राध्यापक होते वनस्पतिशास्त्राचे तज्ज्ञ सुवर्णपदकधारक मिस्टर ब्रिगांडा. मिस्टर ब्रिगांडा थोडेसे नाही पण चांगलेच खडूस वाटत होते. नुसतंच स्वभावानेच नाही तर त्यांचं राहणं, दिसणंही तसंच होतं. त्यांनी आश्रम त्यांनी आश्रमातील शिक्षकांनी घालावयाचा काळा लांब झगा व काळी कमरपट्टी घातली होती. मिस्टर ब्रिगांडा सर्वसामान्यांपेक्षा थोडे जास्तच उंच होते. कुरळे विरळ केस, पांढरे कुरळे विरळ पांढरे केस, पांढरे केस त्यांचं वय झाल्याची कल्पना देत होतं. अंग काठीने एकदमच एकदमच बारीक. डोळेही तसे बारीकच होते, पण नाक मात्र पोपटासारखं बाकदार होतं. व त्या नाकावर होता तो बारीक चष्मा व ते चष्म्याचा उपयोग केवळ जवळचं बघण्यासाठीच करत, एरवी मात्र ते चष्म्यावरून बघत. शिस्तीच्या बाबतीत मिस्टर ब्रिगांडा बरेच कडक वाटले सर्वांना. त्यांनी सर्वांना मोठ्या रुबाबात स्वतःची ओळख करून दिली व त्यांच्या वनस्पतिशास्त्राचा वर्ग सुरू झाला. त्यांना त्यांचा आज विषय होता कोरफड. त्याच्या लांब त्यांच्या लांब टेबलावर वेगवेगळ्या प्रकारच्या, जवळजवळ अस्तित्वात असलेल्या सर्व प्रकारच्या कोरफड असलेल्या कुंड्या होत्या. त्यांनी सर्वप्रथम कोरफड कुठल्या वर्गात येते, तिचे मानवासाठी काय काय फायदे आहेत, अजून कोरफडविषयी बरीच माहिती सांगितली. त्यांनी तिथे असलेल्या सर्व कोरफडीचे प्रकार सांगितले. तसा बराच वेळ गेला. त्यांची वर्ग संपण्याची वेळ झाली. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना उद्देशून म्हटलं, आपल्या आश्रमाच्या मागे असलेल्या शेतात, बागेत खूप सारे औषधी वनस्पती आहेत.
तर सर्वांनी तेथून प्रत्येकी एक एक औषधी वनस्पती आणून तिचा काय काय उपयोग असतो ते सांगायचे आहे व जो वनस्पती रोपटे आणणार नाही त्यांना शिक्षा म्हणून एक महिना माझ्या वर्गात बसता येणार नाही. तो वर्ग तिथेच संपला. आता हॅमी ज्याची वाट पाहत होता त्या भौतिकशास्त्राच्या वर्गाची वेळ झाली होती. सर्व पहिल्या पहिल्या वर्गाचे विद्यार्थी भौतिकशास्त्राच्या वर्गात आले. वर्ग कसला, ती एक मोठी प्रयोगशाळाच होती. आश्रम खूप जुना होता, पण भौतिकशास्त्राची ती प्रयोगशाळा सर्व अत्याधुनिक यंत्राने, साहित्याने विकसित होती. तुमच्याजवळ जर लगन, जिद्द, हुशारी, चिकाटी असेल तर तुम्ही त्या प्रयोगशाळेतील साहित्यापासून नवीन आविष्कार करू शकतील एवढी ती अद्ययावत होती. सर्व प्रकारचे साहित्य तेथे होते. हॅमी जरा वडिलां जरी वडिलांसोबत लहानपणापासून या आश्रमात येत होता, पण त्याने आश्रमातील वर्ग पाहिले नव्हते. त्याने भौतिकशास्त्राची आधुनिक अद्ययावत मोठी प्रयोग प्रयोगशाळा, वर्ग प्रथमच पाहिला. आज त्याला समजलं की ह्या आश्रमाचं एवढं नाव प्रसिद्ध का आहे, का इथे दाखला घेण्यासाठी मुलं दूरदूरहून येतात. हॅमी हो भौतिकशास्त्राचा तो वर्ग बघून प्रचंड आनंदला. त्याच्या डोळ्यात आज वेगळीच चमक दिसली. लहानपणापासून त्याच्या डोक्यात असणाऱ्या कल्पना तो आता ह्या प्रयोगशाळेत साकारू शकणार होता. तसा तो एका आवाजाने भानावर आला. तो आवाज होता साधारण उंची असलेले, गोल हसरा चेहरा, डोळे, गोरे छोटे काळे केस, धारदार पण चेहऱ्याला साजेसं नाक, गोल बोलके डोळे असलेल्या प्राध्यापक देहीभूंचा. ते हसतच सर्व विद्यार्थ्यांना बोलले, तुम्हा सर्वांचं ह्या यंत्राच्या विश्वात स्वागत आहे. ते सर्वांना गमतीशीर वाटले. ते पुढे बोलले, जर तुम्ही यंत्राचा आदर केला तर यंत्रही तुमचा आदर करेल. असं म्हणून त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. मग सर्वांना त्यांची ओळख द्यायला सांगितली. त्यांनी वर्ग सुरू केला. त्यांचा आजचा विषय होता ऊर्जा. ते बरंच वेगवेगळे सिद्धांत सांगू लागले. ते दाखवण्यासाठी त्यांना एक साधा प्रयोग करायचा होता. तो प्रयोग उद्याच होऊ शकणार होता, कारण आज प्रत्येकाची ओळख करून देण्यात बराच वेळ गेला होता. आता वर्ग संपायची वेळ व्हायला आली होती. तसं ते सर्व विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले, उद्याच्या वर्गासाठी प्रयोगासाठी मला काही गोष्टी लागणार आहेत. तरी मला ते गावातून, मार्केटमधून त्या गोष्टी कोण आणून देईल? तसं अतिशय आनंदी व उत्साही असलेल्या हॅमीने लगेच हात उंचावला. मास्टर देहीभू हॅमीला लहानपणापासून ओळखत. त्यांना लहानपणापासून त्याचं यंत्रप्रेम माहीत होतं. ते त्याला हसतच म्हणाले, अरे वा हॅमी, तसा तू याच गावातला, तर तुला त्या वस्तू कुठे मिळतील हेही चांगलंच माहिती असेल, नाही का? हॅमीने मान हलवूनच होकार दर्शवला. तर मी तुला उद्या मी तुला वस्तूंची यादी व पैसे पाठवून देईल. प्राध्यापक देहीभू असं म्हणताच होत म्हणतच होते की सर्व.
प्राध्यापक देहिबू असे म्हणतच होते की वर्ग संपण्याची घंटा झाली. असाच एकेक वर्ग संपत होता. थोड्या वेळातच स्टीव्हन्सन व एडमिन चांगले मित्र बनले होते. दुपार झाली. सर्वांची जेवणाची सुटी झाली. सर्व आश्रमाच्या खानावळीत जेवणासाठी जमले. आश्रमाची खानावळ ही प्रार्थना हॉलच्या जवळ पण प्रार्थना हॉलच्या मागे होती. खानावळ बरीच मोठी होती. एका वेळी हजार लोक जेवू शकतील एवढी ती मोठी होती. खानावळ कमालीची खानावळीत कमालीची स्वच्छता होती. सर्वीकडे लांब लांब टेबल व खुर्च्या खुर्च्या होत्या. एका बाजूला आश्रमातील आचारी गरमागरम चपात्या, भाज्या बनवत होते. तेथे जाऊन सर्वांना स्वतःची थाळी स्वतःच तयार करून टेबलावर यायचं होतं. तिथेही प्रत्येकजण शांततेत, रांगेत शिस्तीने उभं राहून एकेक करून थाळी घेऊन एकेक पदार्थ थाळीत ठेवून टेबलाकडे बसायला जात. जेवणही पौष्टिक व चविष्ट असे. जेवण झाल्यानंतर अजून दोन वर्ग होते, रसायनशास्त्र व प्राणिशास्त्र. तसा एकेक वर्ग संपला. आता संध्याकाळ होत आली होती. सर्वांना मोकळा वेळ मिळाला होता. तशी संध्याकाळची प्रार्थना संपवून सर्व नवीन विद्यार्थी आश्रमाच्या पुढील म्हणजे प्रार्थना हॉल बाहेरील व्हरांड्यात गप्पा मारत उभे होते. तेवढ्यात तिथे एक पन्नाशीतली वयस्कर महिला, जिचे केस पांढरे कुरळे होते, डोळ्यांवर चष्मा, रंगाने गोऱ्या, काहीशा बुटक्या, अंगात जाडसर स्वेटर व पायापर्यंत घातलेला स्कर्ट अशा मिस क्लारा आल्या. त्यांनी सर्वांना अभिवादन करत स्वतःची ओळख करून देत म्हटलं, मी या आश्रमाची केअरटेकर, म्हणजे देखभाल करणारी. या आश्रमाच्या स्वच्छतेपासून आश्रमातील इतर सर्व गोष्टींची व्यवस्था मीच बघते. मिस क्लारा अत्यंत प्रेमाने, आपुलकीने सर्वांशी बोलत होत्या. त्यांचा जन्म आश्रमातच झाला होता. तेव्हापासून आई आई वडील वारल्यानंतरही त्या आश्रमातच राहिल्या. मास्टर मॅक्रोनीच्या काळातही त्याच आश्रमाची देखभाल करत. त्या सर्वांशी अगदी प्रेमाने, आपुलकीने वागत. आश्रमातील प्रत्येकजण त्यांचा आदर करी. तुम्ही खरंच आश्रम खूप छान ठेवला आहे मिस क्लारा. स्टीव्हन्सन हसून मिस क्लाराला म्हणाला. धन्यवाद बाळा. मिस क्लाराही हसूनच स्टीव्हन्सनला म्हणाली. रात्रीचं जेवण संपवून बाहेर खूप थंडी असल्यामुळे सर्वजण आपापल्या खोलीत गेले. दिवसभराच्या थकव्यामुळे सर्वांना बिछान्यात गेल्यावर गेल्याबरोबर झोप लागली. पण झोपी जाण्यापूर्वी प्रत्येकजण आश्रमात असलेल्या औषधी शेतीतून प्रत्येकी एक औषधी वनस्पती घेऊन वनस्पतिशास्त्राच्या पुस्तकात त्या त्या वनस्पतीचा उपयोग शोधत होती.
एडविन व स्टीव्हन्सनने सुद्धा जाऊन प्रत्येकी एकेक औषधी वनस्पती आणली. मात्र हॅमी व जसू एकमेकींच्या भेटीने, आश्रमाच्या प्रवेशाने व आश्रमातील अद्ययावत प्रयोगशाळा बघून एवढे आनंदित झाले होते की एवढे शिस्तप्रिय, समजदार असूनही ते त्या औषधी वनस्पतीविषयी साफ विसरून तसेच आनंदात झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व प्रार्थना संपवून सर्वजण खानावळीत सकाळची न्याहारी करायला गेले. तिथे त्यांचा एक वर्गमित्र रॉय आधीपासून बसलेला होता. तो तो हॅमीजवळ आला व त्याच्या हातात एक पेपर व काही पैसे देत तो हॅमीला म्हणाला, हॅमी, मास्टर देहीभूने हे आज औषध आज भौतिकशास्त्राच्या वर्गाला लागणाऱ्या साहित्याची यादी व पैसे दिले आहेत व त्यांनी सांगितले आहे की तू आत्ताच जाऊन ह्या वस्तू घेऊन ये. अरे, पण आता थोड्या वेळात वनस्पतिशास्त्राचा वर्ग आहे आणि मास्टर ब्रिगांडा तर किती कडक आहेत, जसू जसूने मध्येच म्हटले. हो, पण मास्टर देहीभू देहू देहीभूचे मास्टर ब्रिगांडाशी बोलणं झालं आहे. त्यांनी हॅमीला आजचा दिवस गैरहजर राहण्याची परवानगी दिली आहे. तरी तू आता लवकर निघ आणि भौतिकशास्त्राच्या तासापर्यंत ये. हॅमीने पेपर व पैसे घेतले. तो काही खाता न पिता घाईघाईतच बाहेर जाण्यासाठी उठला. मी येतो जसू, जसे जसू असे जसूला म्हणत तो निघूनही गेला. अरे, अरे निदान चहा तरी पिऊन घे, असं जसू म्हणतच होती की त्याच्या आतच हॅमी घाई घाईने खानावळीच्या बाहेरही पडला. प्रत्येकजण घाईनेच न्याहारी करून खानावळीच्या बाहेर पडलं. कोणालाही शिस्तप्रिय, काहीसे खडूस मास्टर ब्रिगांडाच्या वर्गावर उशिराने जायचं नव्हतं. चला चला लवकर, उशीर व्हायला नको, नाहीतर मास्टर खडूस म्हणजे मास्टर ब्रिगांडा दुसरं दुसरी कुठलीतरी शिक्षा ऐकवेल, पहिल्या वर्षाचा सॅमी सर्वांना उद्देशून बोलला. सर्वजण घाईने वनस्पतिशास्त्राच्या वर्गाकडे जाऊ लागले. प्रत्येकजण एक एकमेकांना विचार विचारू लागले, सर्वांनी औषधी वनस्पती आणली? कोणी कुठली आणली वगैरे वगैरे. तसं ते बोलणं ऐकून जसूला अचानक औषधी वनस्पतीची आठवण झाली. अरे! ती जोराने ओरडली. एवढ्या गोंधळात कोणाचं तिच्या ओरडण्याकडे लक्ष नव्हतं. अरे बापरे, मी तर चक्क औषधी वनस्पतीबद्दल विसरलीच, तिने त्याच्या वर्गात असलेल्या व तिची मैत्रीण असलेल्या सुजीला सुझीला म्हटलं. काय? आत्ता? आणि तू असं कसं विसरू शकते? तुला माहीत नाही का मास्टर ब्रिगांडा किती कडक आहेत ते? सुझी बोलली. तसं घाबरतच जसू माघारी फिरली तर तिच्या मागे स्टीव्हन्सन उभा होता. त्याने तिचे व सुझीचे बोलणे ऐकले होते. स्टीव्हन्सन शिस्तबद्ध नव्हता, वक्तशीर नव्हता, पण तो एक चांगला व्यक्ती होता. कोणीही अडचणीत असेल तर तो त्याला किंवा तिला कोणालाही मदत करण्यास नेहमी तयार असे. जसूला असाही स्टीव्हन्सन फारसा आवडा आवडलेला नव्हता, म्हणून ती पूर्णपणे त्याला दुर्लक्षित करून पुढे जाऊ लागली. तरीही स्टीव्हन्सनने आपुलकीने जसूला विचारलं, काय झालं जसू? औषधी वनस्पती आणायला विसरलीस का? "उम्म, हो," थोडं चिडूनच जसू म्हणाली. "मी आत्ताच लवकर जाऊन एखादी औषधी वनस्पती घेऊन येते." घाईघाईत जात जसू पुटपुटली. "आता? पण जसू, आता वर्ग सुरू होण्याची वेळ झाली आहे." स्टीव्हन्सन तिला थांबवत बोलला. "मग आता? " ती रडवेली झाली. स्टीव्हन्सनने लगेच त्याच्या खांद्याला अडकवलेली बॅग हातात घेतली व तो बॅगेतून एक छोटेसे रोपटे काढ <clears throat> व त्याने बॅगेतून एक छोटेसे रोपटे काढत ते जसूला दिले व म्हणाला, "तू हे औषधी रोपटे घे, मी बघेन काय करायचं ते." "पण, पण हे चुकीचं आहे." जसूने नकार दिला. "काही चुकीचं नाही जसू. मला शिक्षा घेण्याची, रागवणं खाण्याची सवयच आहे अगदी लहानपणापासूनच. पण तुला अशी शिक्षा घेण्याची काही सवय दिसत नाही आणि मला माहीत आहे की तू किती शिस्तबद्ध आहे ते. आता वेळ करू नको. हे घे रोपटे, याला तुळस म्हणतात. याचे बरेच औषधी उपयोग आहेत." व तुळशीचे बरेच उपयोगही स्टीव्हन्सनने जसूला सांगितले. तिने ते नीट ऐकूनही घेतले व ती काही बोलण्याच्या आत तो पाठमोरा वळला व धावू लागला. "तू कुठे निघालास? " एडविन व जसूने धावणाऱ्या स्टीव्हन्सनला विचारलं. "काही नाही, तुम्ही जा वर्गात, मी येतोच." धावतच स्टीव्हन्सन बोलला. आता हा कुठे निघा आता हा कुठे जातो आहे? मास्टर ब्रिगांडाला जर समजलं तर तर एडविन स्वतःशीच पुटपुटला. तसंच सर्वजण वर्गात आले. थोड्या वेळात मास्टर ब्रिगांडा वर्गात शिरले. त्यांनी सर्व वर्गावर दृष्टी फिरवली. शुभ सकाळ असं सर्वांना उद्देशून म्हटल्यानंतर तितक्याच करड्या आवाज करड्या स्वरात विचारलं. "काल मी सांगितलेलं लक्षात आहे ना सर्वांना? मग प्रत्येक जण मला आपापला औषधी रोप दाखवून त्याचा उपयोग सांगा." त्यांनी पहिल्याच बाकावर बसलेल्या टॅलिनपासून सुरुवात केली. इकडे स्टीव्हन्सन धावतच औषधी शेतीत आला. त्याने पटकन एक औषधी वनस्पती शोधली. पुस्तकातून पटकन त्याचा उपयोग शोधला. तसा स्टीव्हन्सन हुशारच होता. म्हणूनच तर त्याची हजारो विद्यार्थ्यांमधून निवड झाली होती. तो ते औषधी वनस्पती घेऊन वनस्पतिशास्त्राच्या वर्गाकडे धावला. एव्हाना वर्ग सुरू होऊन वीस मिनिटं झाले होते. वर्गाला दोन दरवाजे होते. एक ज्यातून मास्टर प्रवेश करत व दुसरा दरवाजा बरोबर मास्टरच्या समोरच होता. स्टीव्हन्सन धावतच त्या दरवाजाच्या समोर आला. तो भिंतीच्या मागून फक्त मास्टर ब्रिगांडाची नजर दुसरीकडे जाण्याची वाट वाट बघत होता. आणि हवी आणि हवी होती तशी संधी त्याला मिळाली. कारण मास्टर ब्रिगांडा आता औषधी वनस्पतींचा उपयोग सांगत असणाऱ्या जेफ्रीकडे बघत होते. त्या संधीचा फायदा घेऊन स्टीव्हन्सन लगेच वर्गात शिरला व घाईघाईतच त्याच्या हातातली बॅग खाली पडली. त्या आवाजाने सर्वांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं. मास्टर ब्रिगांडाने त्याच्या लांब नाकावर असलेल्या चष्म्यावरून डोळे बारीक करत स्टीव्हन्सनकडे पाहिलं. एडविन व जसू दोघांचे श्वास रोखले गेले. जर मास्टर ब्रिगांडाला समजलं की स्टीव्हन्सन आत्ता वर्गात येतो आहे तर? तसं मास्टर ब्रिगांडा जोरात आवाज तसं मास्टर ब्रिगांडाचा जोरात आवाज झाला, मिस्टर स्टीव्हन्सन, काय चाललंय तुझं? असं वर्गात सारखी जागा का बदलतोय? तसं स्टीव्हन्सनने जोरात श्वास सोडला. म्हणजे? मास्टर ब्रिगांडाला समजलंच नाही की मी आत्ताच वर्गात शिरलो आहे. स्टीव्हन्सनने मनात विचार केला तसं लगेच स्वतःला सावरत सावरत तो बोलला, मास्टर, मागे बसल्यामुळे पुढचे काय औषधी उपयोग सांगत आहे ते ऐकू येत नाही म्हणून पुढे जागा आहे का ते बघत होतो. तसं स्टीव्हन्सनने स्टीव्हन्सन पुढे एडविनजवळ जागा होती तिथे येऊन बसला. मास्टर ब्रिगांडा स्टीव्हन्सनकडे रागाने बघत पुढच्या विद्यार्थ्याच्या औषधी वनस्पतीकडे वळले व त्याला ओरडून म्हटले, जरा मोठ्याने बोल, मागच्या बाकापर्यंत ऐकू जायला आवाज. तसं स्टीव्हन्सन, जसू, एडविन एकमेकांकडे बघत गालातल्या गालात हसले. जसू मनाशीच विचार करत होती की बरं झालं हॅमी नव्हता ते. तोही औषधी वनस्पतीविषयी विसरलाच होता. तसं वर्ग संपण्याची वेळ झाली. मास्टर ब्रिगांडाने टेबलाच्या खणातून एक नोंदणी वही काढली व ते विद्यार्थ्यांची हजेरी घेऊ लागले. तो वर्ग तिथेच संपला. सर्वजण भौतिकशास्त्राच्या वर्गात जाण्यासाठी निघाले. तसं जसू स्टीव्हन्सनकडे येत म्हणाली, धन्यवाद स्टीव्हन्सन, आज तुझ्यामुळेच. तसं तिला मध्येच थांबवून स्टीव्हन्सन म्हणाला, आता जर पुन्हा धन्यवाद बोलली तर मी मास्टर ब्रिगांडांना जाऊन सर्व सांगेन हं. तसं जसू हसू लागली. तोपर्यंत तोपर्यंत ते चालत चालत भौतिकशास्त्राच्या वर्गात पोहोचले होते. एवढं वाचून मी इथे हा व्हिडिओ थांबवत आहे. जर पुढे तुम्हाला याच्या पुढे काय झालं ते ऐकून घ्यायचं असेल तर माझा पुढे पुढचा व्हिडिओ नक्की बघा.